नमस्कार. या राशींसाठी शनि जयंतीपासून शुभ दिवस सुरू होतील. साडेसातीचा प्रभाव या राशीवर कमी होईल. यावेळी शनि जयंती सहा जून गुरुवार रोजी आहे. हिंदू कॅलेंडरनुसार शनि जयंती ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला साजरी केली जाते. या दिवशी शनिदेवाचा जन्म झाला असे मानले जाते. ज्योतिषाच्या मते शनि जयंती काही राशींसाठी शुभ मानली जाते. चला तर मग जाणून घेऊया शनि जयंतीमुळे कोणत्या राशीवर साडेसातीचा प्रभाव कमी होईल. पहिली राशी पाहूया, मेष राशी. शनि जयंती मेष राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद आणेल आणि तुम्ही तुमच्या करिअरमध्ये उंची गाठाल. प्रमोशन मिळेल. जर तुम्ही पैसे गुंतवण्याकडे लक्ष दिले तर तुम्हाला नफाही मिळेल. तसेच शनिदेवाच्या कृपेने सर्व अडचणी दूर होतील. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठीही शनि जयंतीपासून शुभ काळ सुरू होईल. तुम्ही कितीही मेहनत कराल त्यात यश मिळेल. व्यवसायात लाभ होईल. सर्व कामांच्या योजनांमध्ये यश मिळेल. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना शनिदेवाच्या आशीर्वादाचा फायदा होईल. आर्थिक प्रगती साधली जाईल. तुम्ही जेवढी मेहनत कराल तेवढा तुम्हाला फायदा होईल. संपत्तीचे नवे मार्ग मोकळे होतील. जीवनात आनंद मिळेल. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना शनी जयंतीला भाग्याची साथ मिळेल. पैशाची बचत करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. प्रलंबित कामे पूर्ण होतील. कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी कराल. पुढची रास आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना शनी जयंतीपासून व्यवसायात नफा होईल. भागीदारी देखील चांगली होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. पदोन्नती किंवा पगारात वाढ होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनद्वारे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसह. जय महाराष्ट्र.